आणि ती stunt आर्टिस्ट आहे साक्षी सकपाळ आणि तिची एंट्री अशी असणार आहे.
पूर्ण थंड पाण्याचे, एवढे थंड पाण्याचे कपडे की लाईक म्हणजे काय सुचणारच नाही, एवढं पूर्ण बॉडी एकदम सून होऊन जाईल. फायर सीन हा माझ्यासाठी पण खूप फर्स्ट टाइम, कारण की मी पण कधी एक्सपिरियन्स नाही केलेला या सगळ्या गोष्टी. जे मी stunt तर करते, पण हे फायर वायर आहे तो माझ्यासाठी पण फर्स्ट टाइमच होता. अगर तुम्ही फायर stunt चं बोलतात आहे, त्याच्यासाठी काही रिहर्सल नसते, ते ऑन the spot असतं.
अच्छा.
ते मनामध्ये चालूच असतं की होणार, चला चांगलंच होईल, कारण की स्वतःमध्ये एवढा विश्वास असतो की हा आम्ही हे करू, एवढं चांगलं आम्ही पार पाडू. ओरिजिनल गर्ल आहे जी भूत बनले, तिचं मी सगळं action केलं आहे.
राईट.
छावाचा जो सेट लागलेला त्या दिवशी जे विक्की कौशल सर आहेत ते सुद्धा नव्हते आलेले, कोणीच नव्हते आले.
अच्छा.
तो पूर्ण एक दिवस सेट माझ्यासाठी लागलेला.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. शक्ती टॉक मध्ये पुन्हा एकदा स्वागत. शक्ती टॉकच्या माध्यमातून आपण विविध महिला कलाकारांना भेटतोय जे त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळं करू पाहतात. अशीच एक कलाकार आहे, तिचं प्रोफेशन मात्र प्रचंड हटके आणि खूप चॅलेंजिंग देखील आहे. अनेक चित्रपटांमध्ये आपण बघतो stunt केले जातात, action केले जातात आणि त्यामागे जीवाची बाजी लावतात ते stunt आर्टिस्ट. मग आगीचा सीन असेल किंवा action सीन असेल, जीवाची बाजी लावून ते सीन केले जातात. आणि ती stunt आर्टिस्ट आहे साक्षी सकपाळ आणि तिची एंट्री अशी असणार आहे. हो हो, वाव! म्हणजे एंट्रीच अशी धमाकेदार, म्हणजे प्रोफेशन काय किती चॅलेंजिंग असणार आहे, तर तिच्याकडनं आपण सगळं जाणून घेणार आहोत. कारण विविध bollywood चित्रपटांमध्ये stunt आर्टिस्ट म्हणून साक्षी काम करते. छावासारखा चित्रपट असेल, मासारखा चित्रपट असेल, साक्षीचा सगळा प्रवास, जर्नी, ती कशा पद्धतीनं stunt वगैरे करते, या सगळ्या गोष्टी आपण आज साक्षीकडनं जाणून घेणार आहोत. साक्षी, खूप खूप स्वागत आहे. नवरात्रोत्सवाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी मला तुला छावाबद्दल विचारायचं आहे, कारण तो व्हिडिओ प्रचंड viral झाला.
तुम्हाला पण. हा,
संपूर्ण शरीरावर आग आहे आणि तू धावतेस, पळतेस, तो सीन तू केला होतास. chhaava हा चित्रपट तुला कसा मिळाला आणि कशा पद्धतीनं तू stunt आर्टिस्ट म्हणून काम करत असते, थोडक्यात सांग ना सुरुवातीला.
छावामध्ये ऍक्च्युली माझ्या ऑडिशननीच झालं ऍक्टिंगसाठी, आणि बाकी stunt जसं फायरचं आहे त्याच्यासाठी ऑलरेडी मी करते, बट फायर सीन हा माझ्यासाठी पण खूप फर्स्ट टाइम, कारण की मी पण कधी एक्सपिरियन्स नाही केलेला या सगळ्या गोष्टी. पण माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, मला पण भीती वाटत होती, बट 7 टाइम्स मी सेम शॉट 7 टाइम्स दिलाय फायरचा.
अच्छा. अच्छा. हा.
आणि माझ्यासाठी पण चॅलेंजिंग फर्स्ट टाइम, म्हणजे मी stunt तर करते, पण हे फायर वायर आहे तो माझ्यासाठी पण फर्स्ट टाइमच होता. तर त्याच्यासाठी पण ऑडिशन झालेलं, रिहर्सल पण घेतलेली त्या लोकांनी एक दिवस.
अच्छा. हम्म.
रिहर्सलच्या टाइमला 3 सेमदा दिले, 3 शॉट, आणि then शूटला पण 4दा सेम दिलेला शॉट.
अरे वा. पण कसं ऑडिशन असतात stunt आर्टिस्टचे, कशा पद्धतीनं सिलेक्शन होतं?
stunt आर्टिस्टचे जसे माझे सर आहेत ते ऑलरेडी या इंडस्ट्रीमध्ये आहेत, तर त्यांच्या थ्रूनी मी तिथे गेली.
अच्छा.
त्यांनी ऑलरेडी मला 4 वर्षापासून मी ट्रेनिंग करते, ते मला शिकवतात.
अच्छा.
आता मला 4th year चालू आहे, रनिंग आहे, आणि ते मला पहिल्यापासून शिकवतात. तर जसं अशी रिक्वायरमेंट आली की अशी लहान मुलगी पाहिजे की तिला आम्हाला असं stunt करायचं आहे, stunt करायचं, तर माझा व्हिडिओ पाठवला त्या लोकांनी की हा ही चांगली stunt करते, आणि त्या लोकांनी मला सिलेक्ट केलं.
बर.
आणि फायर शॉटसाठी पण तसंच सिलेक्ट झालं. आणि ते पण माझ्यासाठी नवीन आहे.
अच्छा.
ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे की मी stunt करते ना, फायरसाठी तर चॅलेंजिंग होतं. ते विचारले तू करणार का, मी बोलली हा मला काहीतरी म्हणजे ॲडव्हेंचरस करायचं आहे की हा काहीतरी थ्रिल असायला पाहिजे ना.
हो. हो.
तर मी पण बोलली चला ट्राय करूया. तर मी तेव्हा तशी सिलेक्ट झाली.
वा. पण तो मला त्यावेळेसचा सीन सांग ना सगळं, कारण अंगाला पूर्ण आग लावायची आहे आणि पळायचं म्हणजे हे याच्या आधीही तू केलेत असे सीन काही? तो पहिल्यांदा केलास?
नाही नाही, ह्याच्या अगोदर तर पहिल्यांदा.
फायर सीन पहिला होता तुझा?
हा पहिल्यांदा.
काय होतं मनात? खूप भीती असेल? अर्थात सगळी काळजी घेत असतील त्या गोष्टीची सेटवर, पण अंगावर आग लागलीये, संपूर्ण पळायचंय, काय मनात काय असतं त्यावेळेस?
भीती तर असेल हा. हा. तेच तेव्हा खूप भीती होती की लाईक माझ्याकडून होईल ना, कारण की एवढंच नव्हतं पळायचं, पळायला खूप मोठी जागा होती की, आणि तिथे रनिंग करायचं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की हवा, हवेला कंट्रोल आपण, हवा आणि आग हे आपण कंट्रोल नाही करू शकत.
हां.
जे जसं येतं ते आपल्याला स्वतःची सेफ्टी स्वतः करावी लागते.
राईट.
जसं जे मास्टर आहेत, ज्यांनी मला ह्याच्यामध्ये घेतलं, त्यांनी खूप पूर्ण चांगली काळजी घेतलेली. पूर्ण थंड पाण्याचे, एवढे थंड पाण्याचे कपडे की लाईक म्हणजे काय सुचणारच नाही, एवढं पूर्ण बॉडी एकदम सून होऊन जायची, पूर्ण हात पाय एकदम सून, काहीच समजायचं नाही.
हां. अच्छा.
आणि पूर्ण म्हणजे फेससाठी काळजी घ्यायची, जसे फेस हेअरसाठी जेल वगैरे लावलेलं, जसं एवढा पार्ट आणि हेअर्स त्यांना जेल लावलेलं, आणि लाईक बाकी पूर्ण बॉडी कपड्याने, पायामध्ये सॉक्स, बस असं कॉस्ट्युम होता.
हं. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये 3 लेअर आपले थंड पाण्याचे कपडे पूर्ण, म्हणजे जे बर्फातले असतात ना तसे एकदम, आणि वर त्याच्यावर जो कॉस्ट्युम आहे तो, ते बस.
अच्छा. बरोबर. बापरे! पण इतका तो चॅलेंजिंग सीन जो आहे, आपण chhaava चित्रपट बघितला असेल तर लक्षात येईल, तर तो साक्षीने केलेला आहे. आणि अनेक तू आणखीन फिल्म्स मध्ये काम केलं, त्या सगळ्याबद्दल आपण जरा बसून बोलूयात.
हा.
साक्षी, पण या सगळ्यामध्ये रिहर्सल सुरू असते का? सराव सुरू असतो?
जसं अगर तुम्ही फायर stunt चं बोलतात आहे, त्याच्यासाठी काही रिहर्सल नसते.
हं. अच्छा.
ते ऑन the spot असतं, जे पण काय करायचं असतं ते.
बरोबर.
आणि बाकी तर तुम्हाला मी दाखवलं की मी प्रॅक्टिस करते.
हं. राइट. flip वगैरे करायचे असतात.
हां, ते मला त्याचा म्हणजे अभ्यासासारखंच ते पण अभ्यासच आहे, करावंच लागतं ते असं.
अच्छा. तर फिल्मचे कोणकोणत्या आर्टिस्टला भेटली आहेस तू सेटवर? अर्थात तू गेली आहेस action वगैरे करायला, तर कुणाकुणाला भेटली आतापर्यंत आणि कुणाला भेटावंसं वाटतंय तुला?
action मला असं कुणाला लाईक जर मी भेटले तर सलमान खानला कधी भेटू.
ओह वॉव!
आणि आता सध्या तर मी जॉकी श्रॉफला भेटले आणि बस.
हां, अच्छा.
आणि काजल, अजय देवगण.
हो, तू maa पण काम केलंयस ना, तर त्याबद्दल सांग ना, तो कसा राहिला अनुभव?
हा,
त्याच्यामध्ये काय action केलं होतंस?
मामध्ये हा, जे पण जी ओरिजिनल गर्ल आहे, जी भूत बनले, तिचं मी सगळं action केलं आहे.
राइट.
जे पण तिने action केले तिथे ऑलमोस्ट खूप जास्त होतं, पण ऑब्व्हियसली कट कट होत राहतं.
अच्छा. कट करून ते तेवढ्या गोष्टी असतात.
हां, तर मग छोटे मोठे आहेत, आता त्या लोकांनी एवढे सारे तर नाही ठेवले, पण छोटे मोठे ते केलेत मी. आणि
पण हे सगळ्या गोष्टी खूप रिस्की आहेत ना, म्हणजे एकदम आगीत उडी मारणं किंवा आग अंगाला लावणं किंवा मग गाडीवर उडी मारणं, या सगळ्या गोष्टी खूप चॅलेंजिंग आहे आणि धोकादायकही असू शकतात बऱ्याच.
हां, खूप चॅलेंजिंग. हां.
अर्थात तुम्ही सगळे stunt आर्टिस्ट काळजी घेतात, पण भीती राहते ना कायम?
हां. हां, भीती तर असते, कारण की हा अनुभव कधी आपण केला नसतो आणि स्टील हे असं होणार की नाही आपल्याकडून ते पण आपल्याला क्वेश्चन मार्क असतो. आणि त्याच्यानंतर पण आपल्याला प्रेझेंट करायचं असतं की नाही आम्ही बेस्ट पण करू शकतो करून. आणि ते मनामध्ये चालूच असतं की होणार, चला चांगलंच होईल, कारण की स्वतःमध्ये एवढा विश्वास असतो की हा आम्ही हे करू, एवढं चांगलं आम्ही पार पाडू.
अच्छा.
बट स्टील कुठे ना कुठेतरी असतं की हा होईल नाही होईल असं असतं.
राइट. नाही. पण घरच्यांची काय साथ असते? त्यांना काय वाटतं? मी ऐकलंयस तू की असं तो chhaavaचा शॉट दिल्यानंतर तू सांगितलंय घरी?
हां, घरी घरी नाही सांगितलं.
घरी सांगितलं नव्हतं कारण त्यांना अर्थात काळजी वाटली असेल.
काळजी वाटली असणार, कारण की ते लोकांना कधी सवय नाही ना आपली मुलगी अशी करते, कारण त्यांना कधी बघितलंच नाही त्यांनी मला ऍक्च्युली.
हं.
तर मग त्यांना सांगणं तर डिफिकल्ट होतं. That's why की आधी केलं, सगळं झाल्याच्या नंतर सांगितलं की हा मम्मी हे बघ, पप्पा बघा की मी असा असा सीन केलाय. मग नंतर त्यांना तर तेव्हा काय नाही वाटलं, कारण की त्यांच्यासमोर तर मी होती ना, तर त्यांना काय तेव्हा काय वाटलं नाही.
अच्छा. बरोबर.
बट जसं काही आधीच सांगितलं असतं तर ते लोक आधीच काळजीमध्ये असते की नको करूस, कशाला करते, असं त्यांचं असतं.
हां. हं.
त्याच्यापेक्षा मी सांगितलंच नाही, आधी केलं, नंतर मी घरी सांगितलं की असं असं काम आहे.
हां.
आता त्यांना खूप प्राऊड होतं. ते लोक chhaava आला पण टीव्हीला तर बघत बसतात की हा माझ्या मुलीचा सीन येणार आहे खरं.
अरे वाह! किती छान. पण हे प्रोफेशन कसं निवडलं? या प्रोफेशनमध्ये बहुधा माणसं खूप येतात. म्हणजे महिलाही आहेत, पण खूप कमी जण आहेत महिला?
हा, महिला आहेत, खूप कमी आहेत. लाईक म्हणजे असं सगळे करणारे सगळ्याच मुली नाही आहेत, खूप कमी मुली आहेत. लाईक इंडस्ट्रीमध्ये मला तर नाही वाटत की एवढ्या जास्त चांगल्या मुली आहेत की ज्या फ्लिप्स वगैरे सगळं करतात.
हं.
आणि पण पर्सनॅलिटी मॅटर करते. लाइक हाईट आताच्या जनरेशननुसार हाईट जास्त लागते.
अच्छा.
तर आम्ही म्हणजे मी तर जास्त स्पेशलमध्ये काम करते. लाईक माझी हाईट तेवढी जास्त नाही आहे.
हां.
तर मी स्पेशलमध्ये सिलेक्ट पण ह्याच्यामुळे होते, की मी stunt करते, ॲक्टिव्हिटीज करते. जसं मला action येतं. action मध्ये मूव्हज जसं फायटिंग-वायटिंग सीन करायला येतात, किक्स येतात. हे सगळं करते.
अच्छा, तू फायटिंग पण सीन करतेस?
हां, ते पण करते. ते पण येतात मला आणि लाईक स्टंट्स करते, डान्स पण करते. तर असं सगळं ऑलराउंडर म्हणजे येतं सगळं. तर म्हणून स्पेशलमध्ये जास्त काम करते मी.
हं. अच्छा, तुला काय करायचं होतं लहानपणापासून? तुला डान्सची पण आवड आहे ना?
लहान हां, मला डान्सच करायचं होतं. बट मी इथे आली तर जास्त मी stunt मध्ये करायला लागली. तर मला काम पण त्याच्यानुसार भेटलं. जसं मी stunt करायला लागली तर माझं प्रोफाईल सगळीकडे जायला लागलं. जसं माझे सर आहेत त्यांनी मला कामाला म्हणजे सुरुवात केली, की हा हे कर.
हं.
मग मला पण इंटरेस्ट वाढला, की हा चला चांगलं काहीतरी म्हणजे जे कधी आपण विचार पण नाही केला, की आपण असं पण करू शकतो. तर मग थोडंसं वेगळं झालं लाईक की हा म्हणजे मी फक्त डान्सचाच विचार केला, की मी हा डान्स करणार, असं करणार, तसं.
अच्छा. अच्छा. मग डान्समध्ये काही केलं होतंस?
हां.
प्रोफेशनली काही केलं शो वगैरे?
डान्स ॲक्चुअली मी आता ट्रेनिंग तर चालू आहे.
हं.
मला करायचंच आहे. नेक्स्ट इयर पण मे बी करेन.
हां. मला वाटतं डान्समध्ये पण flip वगैरे केवढ्या आहेत ना, काय-काय. तर तुझ्याकडे तर एक्स्ट्रा आहे सगळ्या गोष्टी.
हां, आताचं जनरेशन तर खूप झालं. <chuckles>
डान्स प्लस action तू करू शकशील. मला वाटतं रिॲलिटी शोवर आलीस तर काय तुझा हात कोणी धरू शकणार नाहीये.
<laughs>
पण या सगळ्यामध्ये तू तू जसं म्हणतेस action वगैरे खूप रिस्की जॉब आहे. पैसे तितके मिळतात?
हां, पैसे.
जेवढी तुम्ही आयुष्याची लाईफ रिस्क आहे ना तुमची, तर तेवढे पैसे दिले जातात का?
हं. नाही दिला देतात, देतात. चांगले म्हणजे असं पैशाचं वगैरे काही टेन्शन नाही. ते लोकं एकदम परफेक्ट जसं पाहिजे तेवढे भेटतात असं आहे.
मिळतात.
हं.
त्यामुळे घरी पण तू सपोर्ट करू शकतेस.
हां, घरी पण सपोर्ट करू शकते असं.
घरी कोण-कोण असतं आणि हां.
घरी मम्मी, पप्पा आणि मी आणि माझ्या 2 बहिणी आणि एक कुकी आहे माझी डॉग.
अच्छा. पण त्यांनाही खूप छान वाटत असेल ना काहीतरी?
हां, त्यांना पण खूप प्राउड वाटतं. आधी जसं लाइक हर म्हणजे काय बोलतात सगळ्या मुलींची स्टोरी असं डान्समध्ये कोणी आलं म्हणजे मुलगी, तर आपल्या घरातले काय सपोर्ट नाही करत, की कशाला करतात आहे, अभ्यास करा, हे सगळं काय आहे, असं सगळ्याच पॅरेंट्सचा थॉट असतो.
हां. हं.
कारण की आपलं जसं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, तर घरातले बोलतात की काहीतरी काम करा.
हं. हं.
काम म्हणजे असं कोण बोलणार नाही की हा बाबा जाऊन डान्स कर, असं कर, तसं कर.
बरोबर.
सेम माझ्यासोबत पण तसं होतं. डान्सला मना नाही केलं, बट त्यांचं असं स्टील असं की हा काहीतरी अभ्यासात केलं असतं, असं त्यांचं थॉट आहे.
हं.
बट जेव्हा मी प्रूव्ह करून दाखवलं, हा बाबा मी ह्याच्यामध्ये काहीतरी करते, तर त्यांना पण असं काही नाही. आता ते लोकं प्राउड फील करतात आणि असं माझ्या बहिणी असो, मम्मी असो, सगळ्या जणांना चांगलं वाटतं.
अच्छा, वाह! पण तू फिल्म आपण कसं लहानपणापासून ते फिल्ममध्ये बघितलेलं असतं ना, action करता, अरे काय-काय.
हां.
तुला असं कधी वाटलं होतं की आपण हे जे फिल्ममध्ये चालली action ते आपण करू?
Real life.
<chuckles>
हां, ते पण कधी लहानापासून आपण फक्त बघत बसायचो टीव्हीवर, की हा असं असतं, तसं असतं. आणि लाईव्हमध्ये गेल्यावर हा त्याच्यापेक्षा पण जसं बघायला ईझी वाटतं.
हं.
बट ईझी नाहीये कोणती गोष्ट.
ते ॲक्चुअली करतात जे स्टंट्स त्यांनाच माहिती आहे ती गोष्ट काय आहे.
बरोबर.
कारण की आपल्याला दिसताना असं नॉर्मल दिसतं की हा असं आहे, तसं आहे. बट हे काही ईझी नाही आहे. करावं लागतं तेव्हा जाऊन ते टीव्हीवर एवढं छान दिसतं. नाहीतर ते छान नाही दिसणार. जर आपण काही पण केलं तर छान नाही दिसणार.
बरोबर.
आपण करावं लागतं त्याच्यासाठी.
हं.
तेव्हा जाऊन ते छान दिसतं टीव्हीमध्ये.
वाह!
कोणती गोष्ट ईझी नाही. जसं सगळ्यांना असं वाटतं ना, अरे हे तर एडिट केलं असेल, हे असं केलं असेल. तर कोणत्या गोष्टी एडिट नसतात. सगळं करावं लागतं. त्याच्यानंतर जाऊन त्या गोष्टी बनतात.
हो, इव्हन तो आगीचा सीनही अनेकांना वाटला असेल की एडिट केलंय.
हां, एडिट केलं.
पण तू तो स्वतः व्हिडिओ टाकलाय की तुझ्या अंगावर लावलीये ती आग.
हां. तेव्हा जाऊन लोकांना विश्वास म्हणजे असं वाटतं की हा बाबा खरंच आहे.
प्रत्यक्ष.
नाहीतर तोपर्यंत असं वाटतं काय एडिट एडिट केलं असेल, हे केलं असेल, ते असं काही नाही.
हं.
बट सगळं करावं लागतं तेव्हा जाऊन ते टीव्हीवर पण छान दिसतं.
हो, नाही पण मोठा पडदा, chhaava film तर एवढी चालली आणि बिग स्क्रीनवर थिएटरमध्ये लोकांनी बघितली.
हां. हां.
तुला काय वाटलं स्वतःला जेव्हा तू बघितलंस ते फिल्म?
पहिल्यांदा तर मला कधी वाटलं नव्हतं मी ॲक्टिंग करेल.
हां.
तर मला आधी स्वतःला बघायला कसं तरी वाटत होतं, अरे यार काय खरं म्हणजे मी आहे की नाही, म्हणजे कधी एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की आपण कधी एवढ्या मोठ्या पडद्यावर आणि जसं विकी कौशलची फिल्म तेवढे मोठे म्हणजे तेच माझ्यासाठी तर विचारच नाही करू शकत की मी कधी म्हणजे कधी विचारच नाही केलेला की मी कधी येईल अशा मोठ्या पडद्यावर.
अच्छा. हां. हं.
तर ज्या दिवशी बघितलं तेव्हा माझ्या सगळ्या फ्रेंड्सला पण घेऊन गेली, चला आपण chhaava बघायला जाऊया.
अच्छा.
तर सगळेजण आम्ही लोकं, त्या लोकांनी खूप शेअर केलं मला सगळ्यांनी, म्हणजे खूप विशेष आले की लाईक तू खूप छान करते.
हं.
आणि त्यावेळेस नंतर खूप म्हणजे स्वतःला बघणं सगळ्यांचं म्हणजे सगळेजण बसलेत आणि त्याच्यामध्ये मी फक्त एकटी एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसते.
दिसते. नाईस.
त्याच्यासाठी मला खूप आणि मला असं वाटलं खूप कमी सीन असेल, पण त्या लोकांनी ॲटलीस्ट 1 मिनिटाचा तरी ठेवलेला सीन, ज्याच्यामध्ये मी दिसली तरी ॲटलीस्ट.
हो.
नाहीतर कधी-कधी असं होतं की फक्त जो जसे stunt चा सीन आहे, जसं आगीचं आहे तेवढंच दाखवतील, बट नाही, त्या लोकांनी मला दाखवलं.
हं. हो, तुझा तो प्रॉपर सीन दाखवला.
त्या गोष्टीचं मला हां.
पण तो सीन केल्यानंतर मला वाटतं सेटवर वेगळं वातावरण असतं ना?
हां,
तुला प्रेज केलं असेल ना? सगळ्यांनी येऊन कौतुक केलं असेल?
सेटची गोष्ट आहे. जसं छावाचा जो सेट लागलेला त्या दिवशी जे विकी कौशल सर आहेत ते सुद्धा नव्हते आलेले, कोणीच नव्हते आले.
अच्छा.
तो पूर्ण एक दिवस सेट माझ्यासाठी लागलेला. त्या गोष्टीचं मला खूप प्राऊड फील करतात त्या दिवशी.
अच्छा.
म्हणजे कॅमेरा आणि प्लस 300-400 जे हा पूर्ण पूर्ण दिवस जोपर्यंत संध्याकाळचा शॉट होता ना तो आगीचा, एक तर सकाळी ऍक्टिंग होती आणि ऍक्टिंगच्या नंतर दुपारी तर रेस्ट होता आणि नंतर 4 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत फायर सीनचा शॉट होता.
फक्त त्या दिवशीच्या त्या शॉटसाठी? अच्छा. हं. बरोबर.
तर त्या दिवशी कॅमेरा, सगळे लाईट्स, प्लस शूटिंगसाठी जेवढे पण बसलेले, जसे मावळे वगैरे दाखवले त्या लोकांनी, लढणारे वगैरे, ते लोक सगळे म्हणजे ऑलमोस्ट 300-400 जे हे काय बोलतात मावळे जे लढायला येणार होते ते लोक सगळे दिवसभर बसून होती एका शॉटसाठी की हा शॉट होणार आहे.
बरोबर. हं.
आणि पूर्ण म्हणजे तिथे जेवढं पण सगळा सेट लागलाय तो फक्त माझ्यासाठी लागलाय, ते मला खूप म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की तिथे अजून कोण होतच नाही.
अरे वाह! बरोबर.
फक्त लागला की माझ्यासाठी लागले तर ऍक्टिंगसाठी आणि माझ्या फायर शॉटसाठी. तर ती खूप मोठी गोष्ट आहे की एवढा मोठा सेट फक्त एका गोष्टीसाठी आणि त्याच्यामध्ये मी इम्पॉर्टंट होते त्या दिवसासाठी.
वाह! हं. वाह! किती छान आहे.
मला खूप भारी वाटलं. हा पूर्ण हा व्हॅनिटी हे सगळं म्हणजे सगळं अरेंज, म्हणजे आपण लोकांनाच बघतो की हा त्यांच्यासाठी एवढं रेडी होते, पण जेव्हा तो सीन चाय म्हणजे कसा पण असू दे, लाईक मला असं काय वाटत नाही.
प्राउड गोष्ट आहे. हं.
मी म्हणजे असं थोडासाच दाखवला लाईक ऍक्टिंगचा पार्ट, बट माझ्यासाठी खूप मोठा आहे की हा काय.
Life time experience. तो सीन जो आहे तुझा आगीचा तो तो कुठे शूट झालं होतं ते सगळं?
वाईमध्ये झालेला शूट.
वाईमध्ये झालं होतं.
हा.
वाह! बापरे! पण इतकं तो अंगावर शहारा येणारा तो सीन आहे. तो साक्षीने इतकं उत्तम पद्धतीनं सादर केलेला आहे. पण आता तुला काय-काय ऑफर्स येतात? मला वाटतं Chhaava खूप ऑफर्स आल्या असतील ना stunt साठी, action साठी?
Chhaava मी असे छोटे मोठे काम करत असते, जसं अजून एवढं मोठं तर नाही भेटले, जसं आता रिसेंटली मामध्ये केलेलं, माच्या नंतर अजून तर काही केले नाहीये.
बरोबर. अच्छा.
आणि बस अजून बाकी नॉर्मल तर शूटिंग चालू असते जसं.
तू फायटिंग सीन्स पण करते ना?
हा, फायटिंग action मध्ये.
म्हणजे आपण फिल्ममध्ये ती फायटिंग बघतो ना, लहानपणापासून ते करायची खूप इच्छा असते काहीतरी फायटिंग सीन्स.
हा, ते पण करते. हा, ते कसं रिअल मध्ये नाही मारू शकत आपण, बॉक्सिंगच्या क्लासेसला वगैरे जातो, तिथे कसं रिअल मारावं लागतं, ह्याच्यामध्ये ऍक्टिंग करावी लागते, कारण की कुणाला हर्ट नको व्हायला, त्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यावी लागते.
हां. अच्छा. आता तू मला मारायचं असेल तर तू काय कसं करशील ते?
मला तुम्हाला मारायचं असेल
अच्छा. जरा हळूच मार हां.
<laughs> आता हे मी
<laughs> अच्छा. मी काय करू ते सांग म्हणजे.
तुम्ही असं उभं राहा, ठीक आहे.
अच्छा. हं.
हे स्ट्रेट पंच आहे, ट्राय करा स्ट्रेट मला ये, आणि जर मी साईड मारला तर तुम्ही ह्या साईडला या.
अच्छा. हं. अच्छा.
हे तुम्हाला लागायला नाही पाहिजे, फक्त दिसणार असं, हा, पण तुम्हाला लागणार नाही.
अच्छा. पण दिसताना ते वाटेल की नाच. पण ते कशी त्याची पण कला आहे ना?
हा, हे पण हे सगळं काय, हा, आपण असं असं नाही मारू शकत.
कसं मारायचंय आपल्याला.
हे पण असे सगळं सगळं त्याचं काय बोलतो बॉडी पॅटर्न असतं की असं हात नाही जायला पाहिजे.
हं. राइट. हं.
नॉर्मल आपलं जसं जेवढं असं ओव्हर ऍक्टिंग जास्त असं असं नाही दाखवू शकत, ते आपल्याला शिकावं लागतं, असंच येत नाही, त्याच्यासाठी पण ट्रेनिंग करावी लागते, सगळं शिकावं लागतं सगळ्या गोष्टी.
हां. राइट. हो. बरोबर. वाह! आणि या सगळ्या गोष्टी शिकून साक्षी जी आहे ती तिच्या आई-वडिलांना, तिच्या फॅमिलीला, मित्रमंडळींना प्राउड फील करते, अभिमान वाटावा अशी गोष्ट करते. कारण एक वेगळं प्रोफेशन आहे. आणि तुला कसं वाटतं पण या वेगळ्या प्रोफेशनमध्ये सगळे म्हणतात ना, कोणी इंजिनिअर बनतं, डॉक्टर बनतं, काहीतरी, तर ते पण सांगत असतील ना, की माझी मुलगी stunt artist आहे.
खूप छान वाटतं. हा हा, stunt artist तर नाव तर सगळ्यामध्ये नाही, बट असं आपण केलं जसं बॉडी डबलमध्ये वगैरे, तर नाव आपलं चांगलं पण येतं.
हां.
जसं आम्ही फायर stunt चं केलं, त्याच्यामध्ये पण माझं नाव आलं पिक्चर संपल्यानंतर.
हां, क्रेडिट्समध्ये नाव आलं असेल ना?
आणि हा क्रेडिट आणि लाईक मामध्ये पण माझं नाव आलं, तर खूप छान वाटतं कधी आपल्याला असं आपलं स्वतःचं नाव बघायला खूप छान वाटतं.
हां. राईट. मला खूप छान वाटलं साक्षी तुला भेटून आणि तुझा सगळा प्रवास, जर्नी जाणून घेऊन. आणि मी जे काही बघितलं या रिहर्सल हॉलमध्ये सगळं flip मारणं असेल, action असेल, या सगळ्या गोष्टी या मॅटवर तुम्ही करता.
हा, ह्या मॅटवर शिकतो.
त्यामुळे सेफ्टी सगळ्या गोष्टीची काळजी इथे सराव करतानाही आणि विशेष करून जेव्हा सेटवरही केलं जातं तेव्हा सगळ्या गोष्टीची विशेष काळजी घेऊन या सगळ्या गोष्टी केल्या जातात. मला खूप छान वाटलं शक्ती टॉकच्या निमित्तानं पुन्हा एकदा एका वेगळ्या महिला कलाकाराला मी भेटले आणि तिच्याकडनं तिचा प्रवास जो आहे, हटके प्रोफेशन जे आहे ते जाणून घेता आलं. Thank you so much Sakshi, मला खूप छान वाटलं.
Thank you.
आणि आपण एंड कसा करूया, असा पंचने एंड करूयात.
हा, चालेल.
1 2 3.